मित्रांनो, मी आत्ता एक असा व्हिडिओ पाहिला ज्याच्यामध्ये अ, एक police ऑफिसर आहे, तेच बोलतायत की जी सेव्हन्टी आणि फिफ्टी पर्सेंट व्हिजिबिलिटीचा जो रूल आहे त्यानुसार तुम्ही विंडोज आहेत ना ते टिंट किंवा ग्लास आहे ते टिंट करू शकता तुमच्या कारच्या. पण as per motor vehicle act तो जो रूल बनवला आहे ना मित्रांनो, तो बनवला आहे फक्त आणि फक्त ओ साठी. हे लक्षात राहू द्या. बाहेरून कुठल्याही प्रकारे जर तुम्ही विंडोज टिंट करत असाल, ब्लॅक लावाल, कुठलीही film लावाल, दहा पर्सेंट असेल, पाच, तो तुम्हाला अलाउड नाहीये मित्रांनो, हे लक्षात राहू द्या. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे इन्फॉर्मेशन शेअर केले जाते. कोण म्हणते अलाउड आहे, कोण म्हणते नाही अलाउड. पण रिअल असं आहे की जो रूल आहे as per motor vehicle act तो आहे फक्त ओ साठी. कंपनी फिटेड जर ग्लास येत असतील तरच तो अलाउड आहे. बाहेरून तुम्ही काही करा, अलाउड नाहीये. बट तुम्ही तुमच्या रिस्कवर विंडोज टिंट करू शकता. खरंच त्याचे फायदे आहेतच आणि अ, पूर्णपणे अ, आतमध्ये थंड राहतं. ओके, you V protection तुम्हाला मिळतं. त्याच्यामुळं हा रूल आहे सेव्हन्टी आणि फिफ्टी पर्सेंटचा. मला पर्सनली असं वाटतं की as per motor vehicle act film आहे ना अलाउड केली पाहिजे. तुमचं काय म्हणणं आहे नक्की सांगा. बट हे जे बाकीचे काही तुम्हाला व्हिडिओ शेअर करतायत तसं अलाउड नाहीये. तुम्ही तुमच्या रिस्कवर लावू शकता.